आणि ते दुबे प्रकरण जे आहे ते दुबे प्रकरणामधला आरोपी कोण दाखवलाय?
अंबाजोगाई.
हा नाही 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 कर आहे उंबरकर का हिवरकर का काय तो,
आंबेजोगाई.
त्याचे डायरेक्ट आकाश आहेत मेन त्याचे. आणि किती लाखात मिटलंय काय मिटलंय ते बी मला आलंय, येणार आहेत ते लोक मला भेटायला. आणि ज्यांनी परळी शहर सोडलंय त्यांची बी यादी तुम्हाला उद्यापर्यंत देतो मी. परळी शहर सोडून गेलेत ते. आणि कोणाच्या मोक्याच्या जमिनी दिसल्या की डायरेक्ट ही आमचीच म्हणायची. आणि वीस दोनशे रुपयाची वस्तू असली की म्हणायचे द्या वीस रुपयाला, नाही दिली तर लगेच तिथं हे आम्हाला आमचीच म्हणायचं. हे इतकं वागणं वाईट असतंय काय? हा.
मी अमोल विकास डुबे. नऊ डिसेंबरला माझ्यासोबत परळी येथे अपहरणाची घटना घडली, ती सर्वांना माहीतच आहे. या घटनेच्या संदर्भात माननीय धनंजय मुंडे साहेब, पंकजाताई साहेब व सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी पोलीस प्रशासनाला सूचना दिली व त्यांनी जलद गतीने कारवाई करत सर्व आरोपी मुद्देमालासहित पकडलेले आहेत. हे त्यांनी जे कार्य केलेलं आहे जलद गतीने, त्यासाठी मी पोलीस प्रशासनाचे अतिशय ऋणी आहे. काल माननीय आमदार सुरेश धस यांनी मा, माझे नाव घेऊन पीडित मला भेटायला येणार आहेत, कितीमध्ये सेटलमेंट झाली मला माहीत आहे, असे चुकीचे आरोप त्यांनी केले आहेत. तरी मी त्यांना सांगू इच्छितो की आमचे मुंडे कुटुंबासोबत माननीय गोपीनाथराव मुंडे साहेबांपासूनचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. तरीही आमचे नाव घेऊन आपली राजकीय पोळी भाजण्याचा कोणीही प्रयत्न करू नये व आमच्या पर परळीच्या सलोख्यामध्ये वितुष्ट आणण्याचा प्रयत्न करू नये.